नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या गेलेल्या पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेतील पाचवा कसोटी सामना भारताने एक डाव आणि चौसष्ट धावांनी जिंकला आहे. या विजयासह भारताने ही मालिका चार एक अशा मोठ्या फरकाने जिंकली आहे. मालिकेतील या निकालामुळे टीम इंडियाला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये जबरदस्त फायदा झाला आहे. भारत या गुणतालिकेत नंबर एकवरती कायम आहे. या मालिकेतील पहिला कसोटी सामना भारताने अठ्ठावीस धावांनी गमावला होता. त्यामुळे टीम इंडियावर कमबॅक करण्याचं मोठं आव्हान होतं. मात्र टीम इंडियाने जबरदस्त कमबॅक करत मालिकेत चार एक अशी विजयी आघाडी घेतली. दुसऱ्या कसोटीपासून टीम इंडियाने या मालिकेत जबरदस्त कमबॅक केलं. विशाखापट्टणम येथील दुसरा कसोटी सामना भारताने एकशे सहा धावांनी जिंकला होता. तिसरा कसोटी सामना भारताने तब्बल चारशे चौतीस धावांनी जिंकला होता. तर चौथा कसोटी सामना भारताने पाच विकेटने आणि पाचवा आणि शेवटचा कसोटी सामना भारताने एक डाव आणि चौसष्ट धावांनी जिंकला आहे. यासह भारताने ही मालिका चार एकने जिंकली आहे.